Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथं पशुपक्ष्यांचे आवाज इथे बघणार आहोत. म्हणजे प्रत्येक पक्षाचा, प्राण्याचा हा वेगवेगळा आवाज असतो. प्रत्येक पक्षी हा वेगवेगळा आवाज करतो. आता प्राण्याचा म्हटलं तर एक्झाम्पल घेऊया कुत्रं. कुत्र्याचा आवाज काय असतो, काय म्हणतो आपण त्याला? तर भुंकणे म्हणतो, कुत्र्याचं भुंकणे. चिमणी, चिमणी जर ओरडत असेल, चिमणीचा आवाज येत असेल तर आपण त्याला काय म्हणतो? चिमणीची चिवचिव. ठीक आहे. असेच काही पशुपक्ष्यांचे आवाज आपण इथे आज बघणार आहोत. बघा, गाईचे काय असते? हंबरणे. गाय ओरडते म्हणजे काय करते? हंबरते. म्हशीचे रेकणे. म्हैस ज्यावेळेस आवाज काढते त्यावेळेस त्याचा आवाज त्याला काय म्हणतात की रेकणे म्हणतात. घोड्याचे खिंकाळणे, कुत्र्याचे भुंकणे, मांजराचे म्याव म्याव करणे, सिंहाची गर्जना. सिंह जो मोठा आवाज काढतो त्याला गर्जना असे म्हणतात. नंतर वाघाची डरकाळी. यामध्ये मुलं मिस्टेक करतात सिंहाची आणि वाघाची. ठीक आहे, यामध्ये सिंहाची गर्जना आणि वाघाची डरकाळी. पुढे हत्तीचा चित्कार, बेडकाचे डराव डराव. त्यानंतर कोंबड्याचे, कोंबड्याचे काय आहे? आरवणे. कावळ्याची कावकाव, चिमणीची चिवचिव, कोकिळाचे कुहू कुहू. कोकिळेचा आवाज कसा मंद असा कुहू कुहू. डासाचे गुणगुणणे. त्यानंतर घुबडाचे घुतकारणे. सापाचा फुतकार. साप जो आवाज काढतो त्याला फुतकारणे असे म्हणतात. फुसफुस फुसफुस जो आवाज येतो त्याला सापाचा फुतकारणे असे म्हणतात. पालीचे चुकचुकणे. पालीचा जो चिरचिर चिरचिर आवाज येतो त्याला चुकचुकणे असे म्हणतात. ठीक आहे, या पद्धतीने आपण काही इथे पशुपक्ष्यांचे आवाज, पशुपक्ष्यांची नावे आणि त्यांचे आवाज इथे बघितलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये याचा नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.